पैसे वाचत नाही वेळीच या चुकांकडे लक्ष द्या कोणती वास्तू दोष घरातील सुखशांती हरण करतात प्रत्येक व्यक्तीला आर्थिकदृष्ट्या समृद्ध व्हायचे असते वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही कमावल्यानंतर पैसे वाचवू शकत नसाल तर याचे कारण जाणून बुजून किंवा न कळत पैशाशी संबंधित चुका असतात ज्यामुळे लक्ष्मीदेवी कोपते कधीकधी छोटीशी चुके मोठ्या समस्येचे कारण बनते त्याचप्रमाणे वास्तुनियमाचे पालन न केल्यास व्यक्तीला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते परिस्थिती अशी बनते की भरपूर कमावले तरी खर्च उत्पन्नापेक्षा जास्त होतो वास्तुशास्त्रानुसार जाणून घ्या पैसे कमवण्याबरोबरच बचतही महत्वाची पैसे कमवण्याबरोबरच बचतही महत्वाची आहे बचत केली नाही तर पैशाची कमतरता कायम राहते पैशाची बचत न होण्यामागचे कारण म्हणजे पैशाशी संबंधित जाणून बुजून किंवा न कळत केलेल्या चुका ज्यामुळे देवी लक्ष्मी कोपते संपत्तीचा संबंध देवी लक्ष्मीशी आहे त्यामुळे पैशाशी संबंधित छोटीशी चुकही तुम्हाला महाग पडू शकते वास्तुशास्त्रामध्ये पैशाबाबत अनेक नियम सांगितले आहेत ज्याचे पालन प्रत्येकाने केले पाहिजे तुम्ही वास्तुनियमाचे पालन न केल्यास तुमची आर्थिक स्थिती खाल होऊ शकते म्हणजे पैसे मिळवले तरी आर्थिक चंचट कायम राहील अशा परिस्थितीत अनेक वेळा लोकांना कर्ज घ्यावे लागते कारण असे लोक वाईट वेळ किंवा गरजांसाठी बचत करू शकत नाही वास्तुशास्त्रानुसार पर्स रिकामी राहण्याचे महत्वाचे कारण म्हणजे बरेच लोक त्यात पैशापेक्षा जास्त वस्तू ठेवतात पर्स म्हणजे पैसे ठेवण्याची वस्तू त्यामुळे त्यात अनावश्यक कागदपत्रे किंवा इतर गोष्टी ठेवणे टाळावे पैसे मोजताना अनेक जण त्यावर थुंकी लावतात असे केल्याने देवी लक्ष्मी कोपते आणि भरपूर पैसा मिळूनही पैशाची कमतरता राहते त्यामुळे थुंकी लावून नोटा मोजण्याची सवय लगेच सोडून द्या ज्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो त्या घरामध्ये पैशाची कमतरता नसते पण जिथे स्वच्छतेची काळजी घेतली जाते तिथेच माता लक्ष्मी राहतात वास्तुशास्त्रानुसार जर तुम्हाला लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर घराच्या स्वच्छतेची काळजी घ्या घरातील झाडू हा लक्ष्मी स्वरूप आहे त्यामुळे झाडाची व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे उभी झाडू ठेवणे अशुभ असते त्यामुळे तुम्हाला त्रास सहन करावा लागू शकतो झाडू कधीही उभा ठेवू नये तो नेहमी जमिनीवर आडवा ठेवावा कधीही तुटलेला वा झाडू वापरू नये झाडू तुटला किंवा खराब झाला असेल तर तो लगेच बदलावा गुरुवार आणि शुक्रवार या दोन दिवशी झाडू फेकून देऊ नये वास्तुशास्त्रानुसार रात्रीच्या वेळे घरामध्ये झाडूचा वापर करू नये कारण यामुळे आर्थिक अडचण येऊ शकते झाडू कधी कपाटाच्या मागे शेजारी किंवा तिजोरीत ठेवू नये यामुळे आर्थिक चणचण भासू शकते झाडू फक्त शनिवारीच खरेदी करावा शनिवारी हा दिवस झाडू खरेदी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो कोणते वास्तुदोष घरातील <गराय> सुखशांती हरण करतात घरात नकारात्मक ऊर्जेमुळे वास्तुदोषही वाढतात जाणून घेऊया कोणते वास्तुदोष घरातील सुख शांती हरण करतात या वास्तुदोषामुळे कुटुंबातील सदस्यांना नेहमी कोणत्या ना कोणत्या समस्यांना घेरले जाते घर कामाच्या ठिकाणी किंवा दुकानात अंधार असेल तर या ठिकाणी वास्तुदोष असतो या ठिकाणी जास्त काळ अंधारात ठेवू नये असे मानले जाते की या ठिकाणी अंधारामुळे घरात नकारात्मकता ऊर्जा पसरते वास्तुशास्त्रानुसार रात्रीच्या वेळी अत्तर यासारख्या सुगंधी वस्तू वापरू नये मजबूत सुगंध तुमच्याकडून नकारात्मक शक्तींना आकर्षित करू शकते एखादे घर नेहमी घाण असते आणि दररोज साफ न केल्यास नकारात्मक ऊर्जेचा परिणाम लवकर होतो अशा घरात वास्तुदोष लवकर वाढतात त्यामुळे आपले घर आणि स्वतःची स्वच्छता ठेवा पूजेशिवाय कधीही घरात राहू नये ज्या घरात पूजा नसते त्या घरात वाईट शक्तींचा वास लवकर होतो त्यामुळे घरी रोज पूजा करा मंत्रांचा नियमित जप करा आणि दिवे लावा यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येत नाही जेव्हा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते तेव्हा गोष्ट योग्य दिशेने जातात नाहीत परिस्थिती तुमच्यासाठी प्रतिकूल होईल अशा परिस्थितीत कुटुंबातील सदस्यांची प्रगती थांबते अशा परिस्थितीत आपण खूप काळजीपूर्वक काम केले पाहिजे वास्तुनियमाचे पालन न केल्यास पैसा घरात येऊन टिकण्यासाठी उपाय कोणत्याही शुभकार्यात कापुराच्या विशेष महत्व असते असे मानले जाते की घरामध्ये कापूर जाळ्याने वास्तुदोष सह नकारात्मक ऊर्जा दूर होते त्यामुळे आठवड्यातून एकदा कापुराचा अवश्य जाळवा असे केल्याने आर्थिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते निसर्गाचा नियम असा आहे की तुम्ही जे काही देत आहे ते दुप्पट होऊन तुम्हाला परत मिळते संपत्ती आणि अन्नाला धरून राहिल्यास ते निश्चित राहील परोपकारातील सर्वात मोठे काम म्हणजे दान आहे अन्नदान खालील उपाय केल्याने घरातील अन्नाचे भंडार भरून राहते संध्याकाळची पूजा करताना मोहरीची तेलाचा दिवा लावा आणि त्या दोन लवंगा जरूर टाका जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हा दिवा दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा बाजूला लावू शकता असे केल्याने तुम्हाला देवी देवतांचा पित्रांचा आशीर्वाद मिळतो ज्यामुळे घरात बरकता येते जेव्हा तुम्ही घरात चपाती बनवता तेव्हा गरम झाल्यावर त्यावर थोडे दुधाचे थेंब शिंपडा असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषापासून मुक्ती मिळते यासोबत पहिली भाकरी गाईला खायला द्या तसेच पिठाच्या गोळ्यामध्ये तुम्ही गूळ घालू शकता व तो गोळा गायीला चारा पक्ष्यांना दररोज धान्य खाऊ घाला हे देखील खूप चांगले समजले जाते कुंडलीतील सर्व दोष दूर होतात त्यामुळे जीवनातील प्रगती सुख आणि समृद्धी येते ज्योतिषशास्त्रानुसार झाडू सूर्यास्ताच्या वेळी किंवा सूर्यास्ताच्या नंतर मारू नये असे मानले जाते असे केल्याने देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते तिथे अलक्ष्मी वास करते बरकत होत नाही जेवणाचे ताट नेहमीच टेबला अथवा आपल्या समोर असावे खाण्याचे ताट कधीही एका हाताने धरू नका असे केल्याने अन्न धुस्त ये ये जाते जेवल्यानंतर ताटात हात धुवू नका ताटात अन्न कधीही ठेवू नका जेवल्यानंतर अन्न स्वयंपाकघरात ठेवावे बेड किंवा टेबलवर कधीही ठेवू नका अगदी वर ठेवू नका रात्रीच्या वेळी घरात खरकटी भांडी ठेवू नका अन्न खाण्यापूर्वी देवाची प्रार्थना अवश्य करा जेवताना बोलू नका रागावू नका रात्रीचे जेवण कुटुंबियांसह बसून करावे जेवताना विचित्र आवाज काढू नयेत रात्री दही सेवन केल्यास लक्ष्मीचा अनादर होतो ज्याने समृद्धी हवी आहे त्यांना आर्थिक अडचणी आहेत त्यांना रात्रीच्या जेवणात दही सेवन करू नये अन्न नेहमी पूर्वेकडे आणि उत्तरेकडे तोंड करून खावे शक्य असल्यास स्वयंपाकघरातच बसून अन्न खावे त्यामुळे राहू या ग्रहाला शांती मिळते सकाळी चूळ भरल्याशिवाय पाणी किंवा चहा पिऊ नका गाय ब्राह्मण किंवा अग्नीला उष्टा हाताने किंवा पायाने स्पर्श करू नका ब्राह्म मुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नये झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणाच्या कोणत्याही पाहुण्याला दिसणार नाही बेडखाली झाडू ठेवू नका बेडरूममध्ये झाडू ठेवल्यास पती पत्नीमध्ये सतत भांडणे व वाद होत राहतात त्यांच्या नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा घरच्या चारही कोपरे स्वच्छ असावेत विशेषतः ईशान्य आणि बाह्य व कोपरे नेहमी रिकामे आणि स्वच्छ ठेवावे करिअरमधील स्थिरतेसाठी दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी किंवा हलकी ठेवणे शुभ नाही म्हणून दिशा रिकामी ठेवू नका घरामध्ये काळा जांभळा आणि व्हायलेट रंग वापरू नका बेडशीट पडदे भिंतीचा रंग असला तरी वापरू नका घरातील पायऱ्या पूर्वेकडून पश्चिमेकडे उत्तरे करून दक्षिणेकडे असाव्यात या ईशान्य दिशेला कधीही जिना करू नका घराच्या फरशीवर छतावर भिंतीवर छताला तळे पडू देऊ नका असे झाल्यास ते त्वरित भरून घ्या घरात भेगा पडणे अशुभच मानले जाते घरातील स्त्रीचा आदर करा पाय दक्षिणेकडे तोंड करून झोपू नका तुमच्या शर्टचा वरचा खिसा फाटला असेल तर दुरुस्त करा कोणीही प्रकार कोणतेही प्रकारचे मादक पेय घेऊ नका सतत खोटे बोलल्याने आणखी वाईट होते दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा वारंवार झोपण्याची सवय बदला आणि घरात सर्वत्र घाण पसरवू नका नखे केस वाढून वाढून ठेवू नका घरातील सर्व छिद्रे जरूर सकाळी संध्याकाळी आणि रात्री तीन वेळा पाण्याने धुवा घरात पूजेची खोली नसेल तर लाल की तज्ज्ञाच्या सल्ल्याने पूजा कक्ष बांधून घ्यावा जर पूजा कक्ष बांधण्याची परवानगी असेल तर एखाद्या वास्तुशास्त्र तज्ज्ञाचा वा संपर्क साधून पूजा करून घ्या कोणत्याही देवतेची एकापेक्षा जास्त देव मूर्ती ठेवू नका चित्र ठेवू नका पूजेच्या खोलीशिवाय घराच्या इतर कोणत्याही भागात देवदेवतांच्या मूर्ती किंवा चित्रे ठेवू नका कोणत्याही देवतेची दोन चित्रे अशा प्रकारे लावू नका त्यांचे चेहरे समोर असतील तिजोरीत पिवळ्या कपड्यात हळदीची गाठ बांधून ठेवा काही कवठ्या आणि चांदी तांबे इत्यादींची नाणी ठेवा थोडे तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवा तिजोरीत अत्तराची बाटली चंदनाची किंवा अगरबत्तीची पाकिट ठेवू शकता जेणेकरून सुगंध दरवळत राहील देवतांना अर्पण केलेले फुले किंवा हार चुकल्यानंतर घरात ठेवणे हानिकारक आहे संध्याकाळच्या काळात नकारात्मक क्षतीचे वर्षत्व वर्चस्व असल्याने या काळात खालील गोष्टी करू नये असे सांगितले जाते झोपणे खाणे पिणे शिवीगाळ करणे भांडण करणे असंभव सत्य बोलणे रागावणे प्रवासाला निघणे शपथ घेणे पैसे घेणे किंवा देणे रडणे वेदम मंत्राचे पठण करणे काम करणे दारात उभे राहणे येथे आणखी काम आहेत वरील हे नियम पालन न केल्याने बरकत निघून जाते दारू पिणे अपमान अतिउत्साही होऊन खाणे किंवा अनैतिक कृती यांना महत्व दिले जाते अशा विविध त्रासातून ती व्यक्ती श्रीमंत झाले तर त्याचे पैसे हॉस्पिटल आणि आजारपणात खर्च होतात जर तुम्हाला अपार संपत्ती हवी असेल तर सर्वप्रथम हनुमानजीकडे तुमच्या पापांची क्षमा मागावी दररोज हनुमान चालिसा वाचावी पाच मंगळवारी पिंपळाच्या पानावर पिठाचा दिवा लावावा हनुमानजी तुम्हाला आशीर्वाद देतील मग आधी घर आणि गृहस्थी सुधारेल मग धन कमाईची मार्ग खुला होईल घरातील वस्तू वास्तूनुसार शास्त्रानुसार ठेवा दररोज घर स्वच्छ ठेवा आणि नीटनेटके ठेवा घरात हरिपूजा घराबाहेर स्वस्तिक बनवा त्यात कुमकुम आणि हळद घाला देवची आरती करा यासोबत जे लोक उंबरठ्याची पूजा करतात तेथे लक्ष्मी येते त्यांनी रोज सकाळी संध्याकाळी कापूर जाऊन घरातील वातावरण सुगंधी करा उंबरठ्याजवळ तुपाची दिवे लावावेत त्यांच्या घरात लक्ष्मी वास करते घराबाहेर शुद्ध कुंकू लावून स्वस्तिक म्हणून त्याची पिवळी फुले व अक्षता अर्पण करावे घरात लक्ष्मीचे आगमन होईल पिंपळाच्या झाडाखाली देवाचा वास आहे पिंपळ वृक्षाला फक्त शनिवारचे हात लावा शनिवारी पिंपळाच्या झाडाला स्टील किंवा चांदीच्या भांड्यात तेल काळे तीळ कच्चे दूध गंगाजल मध आणि गूळ अर्पण करा तसेच मोहरची तेलाची दिवा लावा दर शनिवारी हे काम करत राहिलेत हळूहळू नकारात्मक ऊर्जा दूर होईल पिंपळाच्या झाडाशी मुळाशी तेलाचा दिवा लावा मग घरी परत या मागे वळून पाहू नका आर्थिक लाभसह प्रत्येक वाईट शक्ती तुमच्या मना तुमच्यापासून दूर होईल ल महालक्ष्मीचे ध्यान केल्यावर कपाळावर शुद्ध कुंकू टिळका लावावे आर्थिक लाभाची बातमी मिळेल रोज सकाळी संध्याकाळी कापूर जाळावा घरामध्ये कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असल्यास कापूरचा तुकडा जाळतात धन्यवाद जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये तोपर्यंत धन्यवाद श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त